दारूच्या बाटल्या. देवेंद्र फडणवीस सरकार मुर्दाबाद! या भ्रष्ट मंत्र्यांचं करायचं काय? या भ्रष्ट मंत्र्यांचं करायचं काय? महाराष्ट्र पाठवणाऱ्या सरकारचं करायचं काय? हनी ट्रॅप करणाऱ्या मंत्र्यांचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! महायुती सरकार मुर्दाबाद! हनी ट्रॅपचा मंत्री, हनी ट्रॅप मंत्री मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अवैध दारू वाहतूक करणारा मंत्री मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पत्ते खेळणारा मंत्री मुर्दाबाद! मुर्दाबाद! झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. गेल्या महिन्याभरापासून जेव्हापासून हे सरकार स्थापन झाले, स्थापन दिसून राहिलंय, या सरकारचे जे मंत्री आहेत, छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांचा आपला महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राला एक संतांची महात्म्यांची परंपरा आणि या महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये असे लोक बसत असतील जे की हनी ट्रॅप सारख्या गोष्टीचं प्रतिनिधित्व करतात, हा जे रमी खेळतात, ज्यांच्या पैसे त्यांच्या बेडरूम मध्ये पैसे सापडले आणि दारूंची वाहतूक, ते काय चालू आहे, कुठे महाराष्ट्र हे लोक घेऊन चाललेत, काय युवा पिढीवर आणि तरुणांवर याचा परिणाम होईल, याचा राज्यकर्त्यांना काय अभ्यास आहे का? याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण परभणी जिल्हा काँग्रेस युवक काँग्रेसच्या वतीनं त्यांचा राजीनामा मागण्यासाठी आंदोलन निदर्शने करत आहोत. या छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा लाभलेला आहे महाराष्ट्र. यशवंतराव ते विलासराव अशी मुख्यमंत्र्यांची प्रत्येक कारकीर्द कारकीर्द लाभलेला महाराष्ट्र. आणि आज या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कोण मंत्री बसतायत? डान्स बार चालवणारा गृहराज्यमंत्री, अशा चड्डी बनवणारा बसणारा, पैसे घेऊन बसणारा सामाजिक न्याय मंत्री, रमी खेळणारा कृषी मंत्री, हा हनी ट्रॅप मध्ये सापडलेला हा गिरीश महाजन जो संकटमोचक आहे भाजपचा, आणि मंत्र्याच्या नावाने चक्क अवैध दारूची वाहतूक होती आणि पोलीसवाले प्रेस नोट काढतात की यांचा काही संबंध नाही. अरे म्हणजे चोरही तुम्ही आणि साक्ष फैसला देणारा कोर्टही तुम्ही, असं कसं चालणार? या महाराष्ट्राच्या पूर्ण प्रतिमेला आणि महाराष्ट्राच्या पुरोगामीला काळीमा फासायचं काम या देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळाने केलेलं आहे. अशा भ्रष्ट मंत्र्यांना मंत्रिमंडळात राहायचा नैतिक अधिकार नाही. महाराष्ट्रातल्या पुरोगामी लोकांना काय तुम्ही मेसेज द्यायले? अशा प्रकारचे जर अवैध धंदे करणारे ते कॅबिनेटला बसत असतील तर राज्याचं कृषी धोरण, राज्याचं महिला धोरण, राज्याचं युवा धोरण हे काय राबवणार? ह्या लोकांना फक्त पैसे कमावायचे, काळ्या पैशातून निवडणुका जिंकायच्यात आणि महाराष्ट्राला वेठीस धरायचं असं एकंदरीत दिसून येते. त्या मागण्यांसाठी आज आम्ही सर्व युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की या मंत्र्यांचा राजीनामा झालाच पाहिजे. जर राजीनामा नाही झाला तर महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस मुंबईमध्ये देखील मोठं आंदोलन उभं करेल प्रदेश पातळीवरून, अशी मी तुम्हाला इथे सांगण्यासाठी उभा आहे.